तर मित्रांनो बघू आता कसं शूट वगैरे होतं. Welcome bye, welcome guys, welcome back to our channel ज्याचं नाव आहे INFORMATIVEMACK. तर आज आपण सचिन भाईसोबत जात होतो, फक्त एक आम्ही फक्त रील शूट करायला चाललो आणि सचिन भाईची गाडी आहे आपली R15, त्याच्यावरती आपण चाललो भरडखोलला. सो मी तुम्हाला थोडासा बाईक रायडिंगचा व्ह्यू दाखवतो आणि भरडखोलला गेल्यावरती जे शूट करणार आम्ही रील्स ते पण तुम्हाला आम्ही दाखवतो. सो आता आपण निघूया बाईकवरून. Okay, let's go. थोडा हालतोय कॅमेरा.
हॉटेल सांगून ठेव.
हा पुढे बघ, पुढे बघ.
हॉटेल नाव सांगून ठेव.
अच्छा ठीक आहे. तर आता आपण चाललो दिवेआगर रोडला आणि दिवेआगर रोडला आपल्याला हॉटेल्स वगैरे पण या साईडला मिळून जातील. मी तुम्हाला दाखवतो या साईडला. अँड इकडे पण हॉटेल वगैरे आहेत, तुम्ही इकडे खाऊ शकता. आणि आपल्याला स्पॉन्सर केलं आहे दाखवायला 500-500 रुपये, त्यामुळे इकडे आलेलो आहोत आपण आता. आणि आपला जो डेस्टिनेशन आहे तो आहे भरडखोलची टेकडी, बरोबर सचिन?
बरोबर.
गाडी R15 आहे आपल्याकडे सध्या तरी.
सुवर्ण गणेश मंदिर इकडे सांगत गेला.
आणि या साईडला जर तुम्ही आलात ना तर ह्या साईडला भरडखोल आहे आणि ह्या साईडला आहे ना आपल्याला दिव्यागरला सुवर्ण गणेश मंदिर जो आहे तर ह्या साईडला आपल्याला पाहायला मिळेल. मी तुम्हाला जर पॉसिबल झाला तर मंदिराचे दर्शन दाखवतो तुम्हाला मी, कारण का आता 4:30 पेक्षा जास्त वाजलेत आणि आम्हाला शूट करायचं आहे. नंतर मग ती सनलाईट निघून गेली तर शूट व्यवस्थित होणार नाही असे आपले सचिन भाई बोलत होते, म्हणून आपल्याला इकडून निघून जायचं आहे आता.
थोडा कॅमेरा हलतोय कारण का आपल्याकडे जो सेटअप आहे ना तो नॉर्मल हँडी सेटअप आहे, सो त्यामुळे थोडीशी सांभाळून घ्या आपल्याला. मी तुम्हाला आता आमचा बाईक रायडिंगचा व्ह्यू सुद्धा दाखवतो, एक मिनिट. तर आपण आता सध्या आपले राईड करतोय. रायडिंग विवेक मित्र भेटला होता आपल्याला. आपण आता सध्या बाईकवर चाललो. रायडिंग विथ सचिन. आणि सचिनच्या हातामध्ये जर गाडी असली तर सचिन थोडा जास्त स्लो चालवतो, म्हणून मी फ्रंट व्ह्यूज घेतो. मोबाईल पडला तर वाटला. आणि आता आपण इकडून जे आलेले आहोत ना, तर इकडून समुद्र फक्त आणि फक्त अर्ध्या मिनिटावरती आहे. <laughs> तर बघा या साईडून आपण आता असं टर्न मारणार आहोत आणि हा जो तुम्हाला रोड दिसतोय हा समुद्र किनाऱ्यावरती जाण्याचा रोड आहे, जो मी तुम्हाला नंतर दाखवू शकतो जर आपल्याला वेळ मिळाला तर. आणि हा या साईडला बघा ही खाडी आहे, इकडे बोट्स लागल्यात आणि तो समुद्र आहे जर तुम्हाला दिसत असेल तर. आणि आपल्याला आता इकडे जायचं आहे, आपला जो शूट आहे तो या साईडला आहे. तो या साईडला रिसॉर्ट वगैरे आहेत, जे आपल्या राईट साईडला रिसॉर्ट वगैरे आहेत, जे आपल्याला छोटे छोटे घरं वगैरे दिसत आहेत. तर इकडे टुरिस्ट लोक वगैरे खूप सारे येतात. आपली लोकेशन जवळ आलेली आहे, जे की सचिन भाईने आपल्याला 80-90च्या स्पीडवरती घेऊन आले होते. हे मस्त आहेत रे घरं छोटी छोटी. या साईडला एक गार्डन आहे, मी तुम्हाला बघा या साईडला आपला समुद्र किनारा आहे अँड ह्या साईडला गार्डन आहे. तुम्हाला गार्डन सुद्धा मी दाखवतो. आणि आपल्याला शूटला जायचं आहे, ती शूटचा एरिया पण मी तुम्हाला दाखवतो. एक मिनिट मी तुम्हाला गार्डन दाखवतो. हे बघा हे गार्डन आहे, इथे पण शूट वगैरे आपली लोकल जी पोरं आहेत, शिस्ता, भरटकोल, बोरली, कापोल ते येतात. इकडे सुद्धा शूट होतं. ॲज you तुम्हाला मी जसं सांगितलं की आपल्याला जो स्पॉट बघायचा आहे तो टेकडीवरती स्पॉट आहे. सो त्यामुळे सचिन भाईच्या 2-3 व्हिडिओ बघितल्या होत्या मी, एडिट केल्या होत्या त्या.
पण ते खरंच एक नंबर व्हिडिओ बनवतो सचिन, पण माहिती नाही का व्हॉट्सअप आपला यूट्यूबचा चॅनल बिनल अजूनपर्यंत नाही बनवलाय. भाई आपले टिकटॉक वरती पण होते, रील शॉर्ट वरती पण होते, पण सध्या इंटरेस्ट नाही घेत आहे. तर आता यांचा पण चॅनल ओपन करणार आहोत आम्ही. बापरे, बघ रिसॉर्ट वरती रिसॉर्ट होते रे.
हा रिसॉर्ट कसला आहे, एक नंबर रिसॉर्ट आहे बघ.
हा पुन्हा आपल्याला एकदा एकदी समुद्र किनारा दाखवतो. हा आहे समुद्र किनारा. पुन्हा आपले सचिन भाई. मागे जो गाव गेला तो भरटकोल होता. शेकाडीला आलेलो आहोत. आपल्याला शूट इकडेच करायचंय. आपल्याला त्या डोंगरावर जायचंय. शेकाडीला पण माझे एकाच दुसरे मित्र होते, आदिनाथ वगैरे. स्पीड ब्रेकर आल्यामुळे कॅमेरा हल्लाय माझा. आई ग. आणि हा समुद्र किनारा आहे. काय करताय इथं? कॅम्पिंग करताय. ही आहे आपली शेखाडी. वाव,
हा व्ह्यू जाऊ, हा व्ह्यू जाऊ.
हा बघा समुद्र.
थोडासा रील्स घेतो. व्ह्यूज एन्जॉय करा मित्रांनो. आणि हा ब्लॉग मोटो ब्लॉग होता आणि नॉर्मल मोटो ब्लॉग होता, फर्स्ट मोटो ब्लॉग होता आपला. तर यामध्ये जर तुम्हाला काही कमी वाटत असेल मोटो ब्लॉगमध्ये तर मला कमेंट करा की तुम्हाला याच्यामध्ये काय इम्प्रूव्हमेंट पाहिजे, कारण का जेवढं होत आहे तेवढ्यानी मी करत आहे. बट यस, सचिननी खूप मदत केली आहे, कारण का त्यांनी खूप साऱ्या गोष्टी समजवल्या आता, कारण का तो पण आधी व्हिडिओज वगैरे करायचा, आता त्यांनी काय कारणामुळे थोडा त्याचा थोडासा जॉब वगैरे आहे किंवा त्याचा थोडासा बिझनेस आहे, तर त्याच्यामुळे त्यांनी व्लॉगिंग वगैरे बंद केले, रील्स वगैरे बंद केले. पण यस, त्यांनी खूप मदत केली. आणि ज्या पण आता तुम्हाला या व्हिडिओज भेटणार आहेत आपल्या शूटच्या किंवा रील्सच्या, त्या सगळ्या त्याचा जो क्रेडिट आहे तो सचिनलाच जाणार आहे. मी तुम्हाला एक नॉर्मल आहे ना समुद्राचा व्ह्यू दाखवतो. हे बघा, बोट आहेत, एवढा सगळा भला मोठा समुद्रच आहे. हे आपण हे इथं आलात ना, कोंडिवली का कोंडविल काय, आणि आपण आता कोंडविलला आलेलो आहोत. अरे यार, या प्लास्टिक बिस्टिकच्या बॉटल्स वगैरे फेकू नका, याच्याने बाईकवाल्यांना खूप त्रास होतो. आणि मेन म्हणजे झाकण लावून तर प्लास्टिकच्या बॉटल्स फेकू नका रोडवरती, त्याच्याने गाडीचे टायर स्लिप होतात. आता इथं एवढी थोडी हेवीच बाईक आहे R15, ही पण थोडीशी स्लिप झाली, तर थोडीशी काळजी घ्या मित्रांनो. आपलेच भाव वगैरे जे आहेत ते गाडी चालवत आहेत. आणि तुम्ही हा समुद्र बघू शकता, गाडी अतिशय smooth. White sand beach resort, इकडे बीच रिसॉर्ट आहेत, सर्व काही गोष्टी आहेत.
Cut कर. आम्हाला आता जायचं तिकडं, तिथे जाऊन आम्ही शूट करणार आहोत. ओके, जे पण ब्लॉग वगैरे म्हणजे लाईक रील वगैरे जे पण केलेले आहेत ना ते सचिननी केलेले आहेत.
अरे मग त्याचा, अरे मोठं ब्लॉग नाही रे करत आहे बाबा, त्याचा प्रॉमिस आहे ना.
तर सचिनला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मी त्याची इन्स्टा ID देतो.
हा
इन्स्टा IDवरती त्याला मेसेज करा. तुम्हाला काही एडिटिंग वगैरे करायची असेल तर एडिटिंग तर करून देऊ शकतो तुम्हाला.
अरे हो मग मारलो
सो त्याला पण एडिटिंग मस्त करतो एडिटिंग. सो आता आपण इकडून निघणार आहोत. बाय. जाऊ काय?
ना. जाम हा रे वारे.
हा म्हणजे तर बोलतो
मगाशी पण अशीच हळद होती काय?
मग
या बी इकडे आला हो. हे इकडे आलेत. चल लवड्या मारतात ते.
घाबरतात रे ते.
सो मित्रांनो, फायनली आपण भरडखोल या ठिकाणी पोहोचलेलो आहोत आपल्या R15 सोबत. इन्स्टा ID notice करू शकता, युनिक बॉय 897. यावरती जर तुम्हाला काय रील एडिट करायचे असतील तर याला कॉन्टॅक्ट करा. एक नंबर रील बनवतो, माझ्या रील टाकणार आहे मी, त्या रीलवरती रिस्पॉन्स द्या आणि चांगल्या कमेंट करा, वाईट कमेंट करू नका. तर आपण आता इकडून जाणार आहोत. मी तुम्हाला लोकेशन दाखवतो. चार्जिंग का खूप कमी आहे, 19%च आहे, म्हणून आता इथे व्हिडिओ बंद करतो. तुम्हाला वरती डायरेक्ट दाखवतो लोकेशन. चलो बाय. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग इथे संपवून टाकूया आपण, कारण का आपल्याला घरी पण जायचं आहे आणि चार्जिंग फक्त 2% आहे. सगळ्यात जास्त आज आपल्याला जी मदत केलेली आहे त्याची गाडी आहे R15 Sachin the boy, Sachin Satamkar म्हणून तुम्ही त्याला इंस्टाग्रामवर चेक करू शकता. माझ्या जेवढ्या पण मी आता रील टाकणार आहे त्या रील सर्व सचिनच एडिट करणार आहे. तर एडिटिंग वगैरे तुम्हाला काही करायची असेल तर सचिनला कॉन्टॅक्ट करा. फक्त तो एक रील जे आहे ना 100 रुपये घेतो, जास्त पैसे नाही घेत. <laughs> असं काय नाही, तुम्ही त्याला कॉन्टॅक्ट करा. आणि आजची व्हिडिओ आपण इथेच समाप्त करूया, कारण का चार्जिंग पण नाही. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला प्लीज मला सांगा, कारण का थोडी मेहनत केलेली आहे पोरांनी, म्हणजे मी केले आणि जास्त मेहनत सचिननी केलेली आहे. Thank you Sachin. So जर तुम्हाला या ब्लॉगमध्ये जर काही कमी वाटत असेल तर तुम्ही कमेंट करा प्लीज. म्हणजे बॅड कमेंट करताय म्हणून नाही करायचे असं नाही, तुम्ही मला सांगा, मी त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट करेन. And yes, thank you for watching video. Last G video होती आपली शिमग्याची, तर तिचं जी डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याचं लिंक टाकलेलं आहे, तर ती पण तुम्ही चेक करा. त्या व्हिडिओला सुद्धा प्रतिसाद द्या. And bye bye, peace out, मचाते रहो. चला आता आम्ही इथून चाललो, बाय.